अंबरनाथ पूर्व भागातील टी सर्कल ते कार्मेल शाळेकडे जाणाऱ्या रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झालेली आहे. या रस्त्याचा प्रश्न सोडवावा अशी चिखलोली आणि पवार सेक्शनमधील ग्रामस्थांकडून अनेक वर्षापासून मागणी केली जात होती. त्या संदर्भात शिवसेनेचे आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांनी राज्य महामार्ग अंतर्गत सातत्याने पाठपुरावा करून 18 कोटी रुपये खर्चातून 50 फूट रुंद सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचे काम मार्गी लावले आहे. या रस्त्याची सुधारणा व रुंदीकरण कामाचे आज आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. अंबरनाथ पूर्व टी सर्कल ते कार्मेल शाळेकडून अंबरनाथ बदलापूरकडे जाणारा 50 फूट रुंद असलेला हा रस्ता 18 कोटी रुपये खर्चातून मार्गी लागतोय. या सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याची निविदा काढण्यात आली. अनेक वर्षापासून चिखलोली आणि पवार सेक्शनमधील ग्रामस्थांकडून केलेल्या मागणीनुसार संबंधित विभागाकडे पाठपुरावा करून आज या रस्त्याचे भूमिपूजन झाले. या रस्त्याचे काम लवकरच करून लोकार्पण केले जाणार असल्याची माहिती देण्यात आली.
पर्यंत 50 फुटाचा हा रोड 18 कोटीचा MDR राज्य महामार्गाच्या अंतर्गत आम्ही 4-5 वेळेस पाठपुरावा करून आज हा आला होता. त्याचं टेंडर झालं आहे, वर्क ऑर्डर झाले आहे आणि आजपासून त्यांचं भूमिपूजन आमच्या गुलाबराव करंजुले, आमचे सर्व नगरसेवक, इथले ग्रामस्थ सर्वांचंच हस्ते आज भूमिपूजन या ठिकाणी झालेलं आहे. खूप दिवसापासूनची मागणी होती. याच भागामध्ये तालुका कोर्ट हे आलेलं आहे, निवासी शाळा या ठिकाणी आलेली आहे, कृषी विभागाचे या ठिकाणी ऑफिसेस होणार आहेत, न्यायालयांचे निवासस्थान या ठिकाणी होणार आहेत आणि खूप दिवसांची आमच्या चिखलोली आणि पवार सेक्शन ग्रामस्थांची मागणी होती. हा बदलापूर अंबरनाथला जाणारा हा रोड खूपच पावसाळ्यामध्ये खराब व्हायचा चिखलोली ठिकाणी, त्यामुळे आज हा CCचा रोड यांचं भूमिपूजन झालं आहे. लवकरच 1-1.5 महिन्यामध्ये हा लोकार्पण लोकांच्या उपयोगासाठी, बदलापूरकरांसाठी, अंबरनाथकरांसाठी आणि इथल्या सर्व तालुका न्यायालय या ठिकाणी होते त्यांच्यासाठी उपयोगात येईल.
ते कार्मल शाळापर्यंत 50 फुटाच्या कॉन्क्रिटी रोडचं उद्घाटन आमदार आपले सर्वांचे लाडके आणि होतकरू आणि सर्व अंबरनाथकरांवर प्रेम करणारे बालाजी किनीकर साहेब यांच्या आधिपत्याखाली आज इथं हे उद्घाटन पार पडलं. हा खरं तर पाहिलं तर 50 फुटाचा रोड आपल्याला अंबरनाथकरांना मिळतोय, हे अंबरनाथकरांचं भाग्य समजायचं. 50 फुटाचा रोड आहे, मध्ये डिवायडर आहे आणि दोन्ही बाजूला गटर आहे. म्हणजे कमीत कमी 25-30 वर्ष चालेल असा हा रोड आपल्याला आज या ठिकाणी तयार करून मिळतोय आणि हा महाराष्ट्र शासनाच्या बजेटमधून तयार होतोय. आमदार किनीकर साहेबांनी केलेल्या मेहनतीचं हे फळ आहे. हे आपण सर्व नागरिकांनी विसरता कामा नये. अशीच कामं त्यांनी यापुढे अंबरनाथकरांसाठी आणावीत अशी मी त्यांना त्या शुभेच्छा देतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी भाजपचे विधानसभा प्रमुख गुलाबराव करंजुले पाटील, आगरी सेना अध्यक्ष शरददादा म्हात्रे, भाजपचे कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील, उद्योजक विश्वजित करंजुले पाटील, माजी नगरसेवक शिवाजी गायकवाड, रवींद्र करंजुले, विजय पाटील, शिवसैनिक हमीद भाई, महिला आघाडीच्या विद्या जाधव, समाजसेवक अविनाश पवार, प्रवीण भोईर, कैलास भोईर, श्रीकांत तेलंगे, मधुकर धोंडे, प्रतीक तेलंगे, प्रजेश तेलंगे, विभाग प्रमुख रमेश पाटील, उपविभाग प्रमुख प्रल्हाद महाजन, रामदास शिंगावे, नारायण धोंडे, फुलाजी पाटील, कार्यकर्ते व ग्रामस्थ उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Nyay Darbar, Ambernath.